आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील दगडी साकोडा येथे मोटारसायकल घेऊन देत नाही म्हणून सावत्र बापाच्या डोक्यात लाकडी दांडुकने वार करून ठार मारून फरार आरोपी मुलाच्या हातात सटाणा पोलिसांनी अवघ्या काही तासातच बेड्या ठोकून गचाळ करण्यात यश मिळवले आहे. याबाबत सटाणा पोलिसांकडून समजलेली हकीकत अशी की बागलाण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील दगडी साकोडा येथील नबाबाई वाळू पवार वयवर्ष 40 व त्यांचे पती वाळू हिरामण पवार वयवर्ष 50 हे एकत्र राहत होते. त्यांचा सावत्र मुलगा सध्या आराई येथे वास्तवास आहे. रविवारी संशयित आरोपी हरिवाळू पवार हा सावत्र मुलगा दगडी साकोडा येथून जाऊन मला मोटरसायकल का घेऊन देत नाही अशी कुरापत काढून सावत्र बापाला मारहाण करू लागला असता बापाने माझ्याकडे मोटरसायकल घेण्यासाठी पैसे नाहीत असे बोलण्याचा राग आल्याने संशयित आरोपीने जवळच पडलेला लाकडी दांडुकने डोक्यात जबरी घाव घातला व शिवीगाळी करू लागला. आपल्या सावत्र बापाला गंभीर अवस्थेत सोडून संशयित आरोपीने तेथून पळ काढला. जखमी वाळू पवार यांस धुळे येथील पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, पण तेथील डॉक्टरांनी तपासून त्यास मयत घोषित केले होते. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे, पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली व तपासाची सूत्रे हातात घेऊन संशयित आरोपी हरिवाळू पवार यांस आरा येथे सापळा रचून अवघ्या काही तासातच अटक केली आहे. संशयित आरोपी यांस काही तासातच अटक केल्याचे त्यांचे वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी कौतुक केले आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.